लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेलेल्या प्रसिद्ध अभिनेत्रीला नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर तुफान ट्रोल केले. एहसास चन्ना असं या अभिनेत्रीचं नाव आहे. 25 वर्षीय एहसासचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यावर नेटकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. गणेशोत्सवात अगदी पहिल्या दिवसापासून लालबागच्या राजाच्या दर्शनाला अनेक भक्त येत असतात. यात अनेक सेलिब्रिटीचाही समावेश असतो. माय फ्रेंड गणेशा या चित्रपटातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री एहसास चन्ना सुद्धा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेली होती. यावेळी तिने कॉटनची साडी आणि स्लीवलेस ब्लाऊज परिधान केलेला होता आणि यावरूनच नेटकऱ्यांनी तिच्यावर टीका केलेली आहे. निर्लज्ज पणा, गणपती बाप्पाच्या दर्शनाला असं कोण जातं, असा सवाल एका युजर्सने केलेला आहे. तर आता गणपती दर्शनालाही ड्रेस कोड ठरवण्याची गरज आहे, असं दुसऱ्याने म्हटलंय. गणपती बाप्पाच्या दर्शनाला असे कपडे घालून येतात आणि त्यांना VIP treatment दिली जाते, अशा शब्दात नेटकऱ्यांनी राग व्यक्त केलेला आहे. एहसास चन्ना ही एक 25 वर्षाची असून तिने लहानपणापासूनच विविध मालिका आणि चित्रपटामध्ये काम करण्यास सुरुवात केली.